प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले किल्ले, प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले किल्ले, दुश्मनांचे सदा परतुनी तूच लाविले हल्ले, दुश्मनांचे सदा परतुनी तूच लाविले हल्ले. मानव रक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी, मानव रक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी. हे शिवराया प्रणाम तुला कोटी कोटी, हे शिवराया प्रणाम तुला कोटी कोटी. हीच जिजाऊ जिने घडविले शिवछत्रपती, हीच जिजाऊ जिने घडविले शिवछत्रपती, त्या राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता मा जिजाऊ. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाही तुमचे हात कलम केले जातील, असे स्वतःच्या सैन्याला बजावणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजील दात, ती मर्द मराठ्यांची जात, असे म्हणणारे छत्रपती संभाजीराजे भोसले व ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महानायकांनी या देशात समतेसाठी संघर्ष केला, त्या महामानवांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी स्वयंदीप shankar gacche, इयत्ता चौथीतील विद्यार्थी, शिवचरित्रातून काय शिकावे याविषयी माझे मत मांडत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल अशी नम्र विनंती. अंधार झाला तर दिवा पाहिजे, अंधार झाला तर दिवा पाहिजे, या राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, या राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, शिवा पाहिजे. शिवचरित्रातून काय शिकावे हे प्रत्येकावर अवलंबून आहे, पण शिवचरित्रातून अनेक गोष्टी शिकाव्यात हे मात्र निश्चित. त्यातील पहिली गोष्ट व्यसन. शिवरायांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात दारूला कधी स्पर्शही केला नाही. ते त्यांच्या आयुष्यात बाई बाई आणि बाटलीपासून दूर राहिले. आजकालच्या तरुणांनी शिवरायांकडून हा गुण घेण्यासारखा आहे. त्यातील दुसरी गोष्ट धाडस. स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहणे व सत्यात उतरवणे हे धाडस शिवरायांनी करून दाखवले आहे. आपल्यालाही यशस्वी व्हायचे असेल तर त्यात मात्र अडचणी असणारच, परंतु त्या अडचणींना सामर्थ्याने, नियोजनपूर्वक आणि धाडसाने तोंड दिले पाहिजे, हेच आपल्याला शिवरायांनी शिवचरित्रातून शिकवले आहे. त्यातील तिसरी गोष्ट नेतृत्व. नेतृत्व कसे असावे याचे ज्वलंत उदाहरण शिवरायांनी संपूर्ण जगासमोर ठेवले आहे. स्वराज्यासाठी लढणारी, मरण पत्करणारी, निष्ठावान माणसं शिवरायांनी बांधली आहेत.
आपल्यालाही यशस्वी त्यातील चौथी गोष्ट, माघार. लांब उडी मारायची असेल तर चार पावले मागे घ्यावीच लागतात. लांब उडी मारायची असेल तर चार पावले मागे घ्यावीच लागतात. प्रत्येक वेळी आपणच जिंकू किंवा आपणच यशस्वी होऊ असे नाही, तर काही वेळा माघार घेऊन सुद्धा नव्याने उभारी करता येते. हेच आपल्याला शिवरायांनी शिवचरित्रातून शिकवले आहे. त्यातील पाचवी गोष्ट, प्रशासन. आपले काम किती चांगले हे लोकांच्या आनंदावरून ठरते. आपले काम किती चांगले हे लोकांच्या आनंदावरून ठरते. प्रशासनात पारदर्शकता असल्याशिवाय जनतेचाही विश्वास आपल्यावर बसणार नाही. प्रशासनात पारदर्शकता असल्याशिवाय जनतेचाही विश्वास आपल्यावर बसणार नाही. जनतेचाही विश्वास आपल्यावर बसणार नाही. त्यातील सहावी गोष्ट, दूरदृष्टी. शिवरायांनी आपल्याला डोळ्याने दिसते ते पाहणे म्हणजे दृष्टी, जे दिसत नाही ते पाहणे म्हणजे दूरदृष्टी. शिवरायांनी आपल्याला दूरदृष्टी पाहणे शिकवले आहे. दूरदृष्टी पाहणे शिकवले आहे. समुद्रातील आरमार हे शिवरायांच्या दूरदृष्टीचं सर्वात मोठे उदाहरण आहे. पर स्त्री माते समान मानणारा, दीनदलितांना आधार देणारा, समकालीन, उत्तरकालीन, पूर्वकालीन जगाच्या कोणत्याही इतिहासात राजा शिवछत्रपती सारखा राजा शोधूनही सापडणार नाही, शोधूनही सापडणार नाही. म्हणून म्हणावंसे वाटते, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तूच शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तूच शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देवही नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू देवही नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास.
वा, वा, वा.
एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जय जिजाऊ, जय श्री
श्रेया मंगल.